यांना नमन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा नमन करतो. सर्वच महापुरुषांना नमन करतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी जे आपण जमलो आहेत त्याचा मुख्य उद्देश सांगतो की तुमचं, सरांनी सांगितलं की तुमच्या गावामध्ये 50 नोंदी सापडल्या आहेत, कोणात्यामध्ये 10 नोंदी सापडल्या आहेत. मग आणि दुसरं एक बाबुळगाव आहे, त्या गावामध्ये दोन नोंदी सापडल्या आहेत. याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रयत्न कोणत्या गावानं करायला पाहिजेत? कोणत्या? रेणकापूर गावानं. पण याच्यामध्ये तुमच्या गावातले काही मोजके मंडळी संपर्कात आहेत आरक्षण लढ्यामधले. सगळेजण ऍक्टिव्ह आहेत नाही असं म्हणता येत नाही, कारण या 350 वर्षानंतर या मातीला, मराठा समाजाला कधीही न विकला जाणारा असा नेता भेटला आहे, त्याचं नाव आहे मनोजदादा जरांगे पाटील. लक्षात ठेवा. करायला पाहिजे. सर्वप्रथम तुमचा महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा मुद्दा घेतो. तुम्हाला कुणबी नोंदी भेटल्या, तुमच्या समोर ताट आहे असं समजू नका. तुम्हाला काय माहिती आहे का, जेवणाचं सगळं साहित्य उपलब्ध करून आहे, पण ते जेवण तुम्हालाच बनवायचं आहे. आलं का लक्षात? तुमच्या समोर भाजीपाला आहे, पीठ आहे, सगळं आहे, म्हणजे आपोआप पीठ खाणार का तुम्ही? तसं भाजीपाला तसाच खाणार का? नाही. तर त्यासाठी तुमच्या गोषवाऱ्यामध्ये नोंदी आहेत, ते तुम्हाला यावं लागेल भूमी अभिलेख कार्याला, तिथं कार्यालयामध्ये अर्ज करावा लागेल, तहसीलला अर्ज करावा लागेल, उपविभागीय कार्यालयामध्ये अर्ज करावा लागेल. आणि आमच्या ज्या नमुना नंबर 36 मधल्या ज्या नोंदी आहेत त्या अगोदर मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घ्या असं सांगावं लागेल, विनंती अर्ज करावा लागेल. एकदा स्टेप सांगायला मी तुम्हाला, तुम्ही काय होईल, खुश होतील सगळेजण, आपल्या कुणबी नोंदी सापडल्या, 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 आपण OBC झालो, असं होणार नाही. तर तुम्हाला तिथं अर्ज करावा लागेल. 4 दिवस काही प्रक्रिया होणार नाही, कारण आपलं काम नाव म्हणतात ना, सरकारी काम 6 महिने थांब, आहे की नाही? मग 4 दिवसानंतर परत दुसरे चक्कर जायची. काय झालं? सांगितलं की मराठा व कुणबी एकच आहे. भोसले सरांनी सुद्धा सांगितलं की मराठा तुमच्या नावासमोर लिहिलंय, पण तुमच्या जी नोंद केली ती कुठं कुणबीमध्ये केलेली आहे.
आणि आम्हाला सुद्धा माहीत नव्हतं की आमचं गाव कधी येईल, आम्हाला भेटेल किंवा नाही भेटेल, आम्हाला काहीच आशा, मुळंच आशा नव्हती. पण तुम्ही आणि ते पूर्णाचे जे तहसील अधिकारी त्यांचे सुद्धा आम्हाला आभार मानावे लागतील, कारण त्याच्यामुळेच आपल्याला आमच्या ह्या कुणबी नोंदी आपल्याला भेटलेल्या आहेत. तरी आता आमच्या गावातील सर्व मित्रमंडळीच्या पोराच्या मदतीनं आम्ही सर उद्यापासून एक आमची टीम तयार करणार आणि आमच्या गावातील सगळ्या नोंदी अशा सगळ्या गाव कुणबी झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही खूप असं प्रयत्न करणार आहोत. अहोरात्र प्रयत्न करणार सर आम्ही तुमचं.
त्या माणसाचं खरंच मना करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि आमच्या सर्व गावातील सुद्धा सगळे मुलं ॲक्टिवेट सुद्धा आहेत सर, कारण आम्ही कोणत्या पण लढ्यात, आंतरवाली सराटी राहू, हिंगोलीचा मोर्चा राहू, आमच्या गावातले खूप जिबा गेल्यात आणि सर्व तरुण मंडळी सुद्धा ॲक्टिवेट आहे सर त्या.
आणि सगळ्यांनी या ठिकाणी एकत्र व्हायला पाहिजे असं सरांनी सांगितलं. तुम्हाला काय काय करायचं, तुम्हाला जर कुठलीही अडचण आली, आम्ही तुमच्यासाठी कधीही हजर आहे. कधी कोणत्याही टायमाला आम्हाला फोन करा, सर अशी अशी अडचण आली. कदम सर तर आमचे नेहमी या ठिकाणी 12-12 1 वाजेपर्यंत पूर्ण त्यांनी समाजासाठी झोकून दिले. तुम्हाला एक प्रायव्हेट इतकं पोटतिडकीने बोलणारा माणूस आहे आणि आम्हालाही त्यांचा आदर्श वाटतो की बाबा एवढा हे माणूस पुढे राहिला तर आपल्याला मागे मागे चालायला काय हरकत आहे? कुणी पुढे चाललं तर आपल्याला त्याला सपोर्ट करायला काय हरकत आहे? पण तसंच आपल्या या ठिकाणी मनोजदादा आपल्या समोर झाले तर आपल्याला एकजुटीने त्याला साथ द्यावं लागेल. त्यांनी सांगितलं ना, आता सरांनी सांगितलं तुम्हाला की लोकशाहीची ताकद आहे आपल्याकडे, मतदानाचा हक्क आहे. जेव्हा आपल्या घरावर वेळ येते आपल्या, तर आपल्या घरातल्या घराला आपल्याच माणसाला आपलं निपटावं लागते, कोणी येत नसते. जेव्हा वेळेस प्रसंग खरा आहे, राजकीय नेते येत नाही. राजकीय नेते फक्त 2 दिवस आपल्याला सांगतात हे कर ते कर, मी तुझ्या मागच आहे. आपण लागलो लागलो त्याच्याच मागे फिरायला. हे सोडून द्या, राजकीय कोणी कोणाचं नसतं. जेव्हा वेळ येते आपल्याला आपलं मिटवावं लागते. मग आपल्या लेकराबाळाचा जर आपल्याला फायदा करायचा आहे तर आपल्याला मनोजदादाला साथ ही द्यावीच लागेल. याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. हे डोक्यात तुम्ही फिट करून घ्या. म्हणजे या ठिकाणी राजकारण काय 2 दिवसात संपून जाईल. असो, या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये फिट करा. आणि या ठिकाणी तुम्ही आम्हाला जे बोलवलं, या ठिकाणी आमचं मार्गदर्शन ऐकून घेतलं तुम्ही या ठिकाणी
गाव रेणकापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
या ठिकाणी जे आम्हाला ऐकलं त्याबद्दल मी या ठिकाणी रेणकापूर वासियांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपण दिलेल्या संधीबद्दल या ठिकाणी मी तुमचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि मी माझी जागा घेतो. जय भवानी, जय शिव.
आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, कारण आपल्याला माहित आहे की गेल्या एक 10-11 महिन्यापासून माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रामुख्याने जो लढा होता सुरुवातीपासून, कोणता की मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळवण्यासाठी हा लढा होता. आणि मग त्या लढ्यासाठी हा लढा त्यांनी पुकारला आणि तो खूप अभ्यासपूर्ण केलेला आहे. कारण जरांगे पाटील यांचा अभ्यास एवढा भयानक आहे की त्यांनी सतत आंदोलन करत करत आणि इतर माणसं पुस्तक वाचत वाचत त्यांनी अभ्यास केला. आणि त्यांनी एक लक्षात आलेलं होतं की मराठा समाजाला OBC मधून.
प्रमुखाचा आणि त्याची जात लिहिलेली आहे त्याच्यापुढे. नमुना नंबर 34 मध्ये सगळ्या गावातले जातीचे किती माणसं आहेत त्यांची एकाखाली एक नावं आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गावचा गोशवारा जो आहे नमुना नंबर 36 ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये एकूण 48 जाती आहेत बघा त्या गोशवाऱ्यात. आणि त्या गोशवाऱ्यामध्ये आपल्याला मराठा ही जात कुठेही पाहायला मिळत नाही. त्याच्यामध्ये 37 नंबरला कुणबी जात आहे. आणि मग आपलं रेकॉर्डला लिहिलेलं आहे नागोजी मुंजाजी भोसले, पुढे काय लिहिलंय मराठा. आणखी दुसऱ्या व्यक्तीचं नाव तसंच, पुढे काय मराठा आहे. परंतु जेव्हा 50 घरातले माणसं मोजले, कुटुंब मोजले आणि त्यांचा जेव्हा गोशवारा बनवला.